मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. राजकीय स्वार्थासाठी सकल मराठा समाजात विभागणी का करता? सातपूरच्या मराठा समाजातील कार्यकर्त्यांचा सवाल. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी सकल मराठा समाजाने महाराष्ट्रामध्ये चोपन्न मोर्चे काढले. श्री मनोज जरांगे पाटील स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सकल मराठा समाजाला न्याय मिळावा यासाठी उपोषण करीत आहेत. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने इच्छुक बाशिंगवीर उमेदवार भागाभागाचं घाणेरडं राजकारण करीत आहेत. निफाड, येवला, चांदवड, सिन्नर, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा तसेच सातपूर गाव, पिंपळगाव बहुला, अंबड, गंगापूर, आनंदवली या भागातील स्थानिक मराठा समाजाचा विचार करणार का, असा सवाल मराठा समाज बांधवांनी केला आहे. संजय राऊत हे शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष आहेत, एक जबाबदार व्यक्ती आहेत. काय सांगाल त्याविषयी?
बऱ्याच दिवसाची काशी कल्पना होती आमची का ज्या पद्धतीने साकोसा ग्रुप, खानदेश महोत्सव असे जे काही होतात, तर आमचं सर्व शिवजन्मोत्सवचे जेवढे पदाधिकारी आहेत त्या आणि आमचे जे काही मित्रपरिवार आहे यांचं असं म्हणणं झालं सगळ्यांचं का आपण एक सातपूरमध्ये दख्खन महोत्सव हा आयोजित करू, जेणेकरून खूप कालांतराने सिन्नर असू द्या, निफाड असू द्या, येवला असू द्या, नग नगरच्या आमच्या भागामध्ये बरेचसे लोक आहे, आपण असं एकत्रीकरण झालं नाही तर आपण असं दक्षिणी दख्खन भाग जो आहे यांनी आपण एकत्र काय येऊ नये अशी आमची कल्पना मांडली आणि त्या कल्पनेला सर्वांनी असं मूर्त स्वरूप देण्याचं ठरवलं. आणि दसरा झाल्यानंतर दसरा झाल्यानंतर आम्ही या मुहूर्तासाठी आम्ही लगेच सौभाग्य लॉन्स या ठिकाणी बैठक घेऊन मुन्ना तुपे असतील, बाळा निगळ असतील, जीवन रायते असतील, सर्वांचं असं एकत्रित म्हणणं झालं का आपण एकत्र येऊन दख्खन महोत्सव हा मोठ्या प्रमाणात इव्हेंट असा चांगला विषय साजरा करू, जेणेकरून दख्खनी लोकांना पण कुठेतरी व्यासपीठ मिळालं पाहिजे आणि तो सर्व जाती धर्मांसाठी असेल, तो काही एका समाजासाठी नसेल, तर तो पूर्ण जाती धर्माचा, म्हणजे तो दख्खनी कोणत्या पण समाजाचा असो, तो माळी असो, वंजारी असो, धनगर असो, कोणत्या इतर बारा बारा बलुतेदार समाजांसाठी आम्ही दख्खन महोत्सव साजरा करणार. तर आजूबाजूला नऊ ते दहा नऊ ते दहा ग्रामीण गाव आहे, सातपूर गाव असू द्या, आनंदवली गाव असू द्या, तुमचं कामटवाडा असू द्या, अंबड असू द्या, इकडे गोवर्धन आहे, गंगापूर आहे, चिंचोळ आहे, हे गाव हे प्रॉपर गाव आहे. पण यांनी असं कधी असं वाटलं नाही, यांनी कधी असं दाखवलं नाही. पण बाकीच्या ठिकाणी असा भास निर्माण केला जातो का आम्ही तिथं बहुसंख्य आहे, आम्हीच राजकारणाची दिशा बदलू शकतो. त्या आमचं सर्वांचं असं म्हणणं झालं का आपण याला काहीतरी पर्याय नाही, पण बुवा एक आपली पण युनिटी झाली पाहिजे, आपल्याला पण कळायला पाहिजे का आपण आहे का इथपर्यंत कुठपर्यंत आहे, म्हणून आम्ही हा विषय मांडला.
बाळासाहेब, काय मत आहे तुमचं?
बाकीचे मराठा नाही आहे का? आम्ही मराठी आहे. इथं वर्षानुवर्ष आपण एकत्र राहतो. हे दुजाभाव करणं माझ्या बुद्धीला तरी असं पटत नाही आणि हे करू बी नाही कोणी. सकल मराठा म्हणून आपण का नाही महोत्सव करू शकत?
का नाही करू शकत? स्थानिक पुढाकारांनी पुढाऱ्यांनी किंवा जे काही कोणी करतंय, जे पदाधिकारी करतात त्याच्यामध्ये आमच्यासारख्यांना किंवा बाकीच्या मराठा समाजालाही सामावून घेतलं तर खूप बरं होईल आणि त्याच्यातून आपली एकी अजून जास्त वाढेल, हेच मला मला मनापासून वाटतं.
बाबाजी जाधव, काय वाटतं तुम्हाला?
आत्तापर्यंत जो सकल मराठाचा विषय झाला, जवळपास चोपन्न आपले मोर्चे निघाले, त्यामध्ये सर्वांनी काय वाक्य वापरलं? सकल मराठा सकल मराठा, एक मराठा लाख मराठा. आत्ता पण आरक्षणासाठी एक मराठा लाख मराठाच हीच योजना चालू आहे. परंतु आपल्या नाशिक जिल्ह्यातले तेरा तालुके, नगरमधले जवळजवळ नऊ दहा तालुके, पुण्यातले सात आठ तालुके, या लोकांचा कुठलाही विचार आपल्या नाशिक शहरात कोणाला इन्व्हॉल्व केलं नाही. तर आम्हाला पण आता असं वाटायला लागलं का आपण बी कुठंतरी दख्खन महोत्सव साजरा केला पाहिजे, कारण हा जातीय भेद तर नको, एक सकल मराठा सकल मराठा हीच योग्यता चांगली.
दरम्यान कोणत्याही राजकीय नेत्याने राजकारण आणि निवडणुकीसाठी मराठा समाजाची विभागणी करू नये अशी विनंती मराठा समाजाच्या समस्त तरुणांनी केली आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.